नमस्कार, मी मयुरी कराडे
नमस्कार, मी पल्लवी धायगुडे Tubelight.
आणि तुम्ही पाहताय tubelight. मंडळी, नुकताच जिल्हा परिषदेचं इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे. येत्या पाच तारखेला जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आम्ही दोघी आलेलो आहोत थेऊर या गावामध्ये. आता या ठिकाणी जर बघितलं तर तीन तगडे उमेदवार आहेत. मुळात त्यांच्या बायका उभ्या राहिलेल्या आहेत अशी त्यांची चर्चा आहे. आता त्यामध्ये आहेत संदेश आव्हाळे, प्रकाश सावंत आणि युवराज नाना काकडे. आता या तीनही उमेदवारांमध्ये नेमकी कोणाची चर्चा आहे, इथल्या जनतेचा कौल कोणाला असणार आहे, लोकांच्या मनातला माणूस कोण आहे किंवा कामाचा माणूस कोण आहे, या संदर्भात आपण थेट लोकांकडून त्यांचं मत जाणून घेणार आहोत.
असा माणूस कोण आहे?
काय वाटतंय तुला?
चल त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ.
चला.
कामाचा माणूस कोण आहे उमेदवारांपैकी?
काय नाही बघा, कोण कोणा उमेदवार एवढे करणार नाही असं
कोणच नाही. मग यांना मतदान करणार आहे की नाही?
आहे. करायचं.
करायचं होय. कुणाला करायचं?
बघू आता आल्यावर कोणाची.
काय वाटतं तुम्हाला, काय निवडणुकीची चर्चा आहे का नाही?
बरं वाटतं. हाय, चालली, भरपूर चालली.
आहे, भरपूर चालली.
हम्म.
काय चर्चा आहे, कुणाची चर्चा आहे मग?
काय सगळ्यांचीच, प्रत्येकाची चर्चा आहेच.
प्रत्येकाची चर्चा आहे. उमेदवार माहित आहेत का कोण आहेत?
काय ना, आम्ही युवराज काकडे आहे, ते आवळवाडीचे काय ते आहेत बरेच, सगळे बरेच पुराणे.
हा, बरेच आहेत. बरं, मग यातले कामाचा माणूस कोण आहे?
काय सगळेच कामं करतात जो आहे ते सगळेच गाव.
होय, काय काम करतात, काय काम केलेत आतापर्यंत?
आता काय चांगलं गाव स्वच्छ आहे, सगळं आहे, बरं आहे.
काय निवडणुकीचं वार आहे का?
आहे की.
हायवे.
हो.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यात, उमेदवार कोण कोण आहेत?
आहे आहे हा. आहेत ना, आयवळे आहेत.
हा,
अं, काय ते अं, तिचं नाव काय बरं?
कोण?
कोमलताई आवाळे.
कोमलताई आवाळे. अजून
हा, अजून नाही एका पार्टी, आम्ही त्या पार्टीत तिकडे मत जाणार आहे आम्ही.
त्या पार्टीला मतदान आहे वे?
हा, आधीच आधी सगळं आम्हाला काशी दाखवली त्यांनी, अयोध्या काशी.
आधीच ठरलंय वे? मग देवदर्शनाला गेलं म्हणजे तो नेता चांगला वे?
नाही नाही नाही, चांगला एक नंबरचा आहे माणूस आहे. आमचे आई वडील निघून गेले, त्यांनी आपल्याला काशी वगैरे नाही दाखवली आणि पाहायला मिळाली. ह्यांनी काशी दाखवली, हे आई वडील म्हणायचं आपले.
म्हणजे काशी दाखवली म्हणजे चांगला नेता.
हा, मग चांगलं तसं नाही ना, चांग चांगलाच आहे ना तो.
गावचा विकास नाही पाहिजे.
हा, गावाच गावचाच पहिला विकास केलाय त्यांनी अगोदरच, ग्रामपंचायतमध्ये असताना केलाय सर्व.
काय केलाय विकास? काय विकास केलाय?
सगळे गावचे रस्ते, गटर लाईन सगळं सगळं ते व्यवस्थित केलेलं आहे.
ठीक आहे.
आम्हाला जागा नाही बसायला.
रूम दिवसभर असताय, जागा नाही बसायला?
हा, चतुर्थी आली की गर्दी असती. मागा सारखाला हे झाड असत, मग आता झाडाच्या प- कसं बसायचं?
हा,
माग सरकून बसावं लागतं.
मग काय वॉशरूम वगैरे इथं आता दिवसभर तुम्ही बसताय म्हटलं, आहे का नाही इथं काही वॉशरूमची सोय आहे का?
हाय की. हाय, इथं आहे का मामा?
कुठं जाता इथं? इथं कुठं आहे का पाणी वगैरे सगळं स्वच्छता?
हा, सगळे.
आता प्रत्येक गावातलं तर प्रत्येक गावातले माणसं तर काम करणारच की.
होय, काय काम केले तिथं? काय समस्या अडचणी नाहीत का मग?
अडचण आहे तर फक्त बसण्याचीच अडचण आहे, बाकी काहीच अडचण नाही. त्यांनी रस्त्याची कामं केल्या, सगळे कामं केल्या.
काहीच नाही. कोणी केली रस्त्याची कामं ही?
हे युवराज नाना काकडे.
युवराज नानांनी केलेत.
हो,
होय, मग काय वाटतंय यंदा युवराज नाना येतील का?
येणार, नक्कीच येणार, निवडूनच देणार आम्ही.
येतील, विश्वास आहे?
विश्वास.